भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर एलओसीवरनं मोठी अपडेट आहे. एलओसीवर अलर्ट देण्यात आला आहे. एलओसीवरील संवेदनशील भागातल्या नागरिकांना आता सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. या घडीची मोठी अपडेट आहे. जम्मूमध्ये आंतरराष्ट्रीय सीमा नियंत्रण रेषेवर अलर्ट देण्यात आलाय आणि संवेदनशील भागातल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. सोमेश कोलगे अधिकचे अपडेट देत आहेत. सोमेश.
नक्कीच आंतरराष्ट्रीय सीमेवर आणि एलओसीवर आपली जी गावं आहेत त्या गावांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना आता सुरक्षित स्थळी हलवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काल जे मोठ्या प्रमाणावर शेलिंग झालं त्यामध्ये दहा नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आपण सर्वांनी ही बातमी ऐकली आहे. आणि पाकिस्तानच्या दृष्टीने त्यांचे नागरिक मरणं हा त्यांच्या प्रोपोगंडासाठी किंवा त्यांच्या राजकीय फायद्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर बोलण्यासाठी खूप जमेची बाजू असते.
हो,
पण भारतासारख्या देशाला आपल्या नागरिकांची काळजी घेणं हे प्राथमिकता आहे. त्यामुळे jammu kashmir मधल्या अनेक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची प्रक्रिया ही आता भारत सरकारच्या वतीने संरक्षण मंत्रालयाच्या माध्यमातून सुरू झाल्याचं कळतंय. आणि सर्व एलओसीवर अलर्ट जारी करण्यात आलेलं आहे की आज रात्रभर आणि इथून पुढे हा अलर्ट काही दिवस राहील असं कळतंय.
धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.